नमस्कार मित्रांनो, तुमच्या सर्वांचं स्वागत आहे माझ्या यूट्यूब चॅनलवर. तर मित्रांनो, अ, शेवटच्या म्हणजे कालच्या ब्लॉगमध्ये तुम्ही बघितलं असेल की पूर्ण संपूर्ण जत्रा मी तुम्हाला दाखवली, परत आमचा स्टॉल दाखवला तुम्हाला. तुम्ही भेट दिलात असेल तर धन्यवाद आणि नसेल दिलात तर भेट लवकरात लवकर आमच्या स्टॉलला भेट द्या. आणि आज मी व्हिडिओमध्ये दाखवणार आहे की आम्ही कसा स्टॉल सेटअप करणार आहे. तर आता मी अर्धा माल घेऊन आलो आहे, जे मोमोज वगैरे आहे घेऊन आलो आहे आणि संपूर्ण जी इथं कागद होता तो आता मी काढून ठेवला आहे. आणि बघू शकता चांगली अशी झाडू मारली आहे, म्हणजे संपूर्ण एरिया असा एकदम क्लीन करून ठेवला आहे. आमचं अर्ध्याहून जास्त सामान आहे ते आम्ही इथेच ठेवतो. ह्याच्यामध्ये स्टीमर आहे प्लस फ्रायर आहे, त्याच्यामुळे आणि अजून छोटं ज्या गोष्टी घरी नाही घेऊन गेलं तरी चालतील अशा गोष्टी आम्ही इथे ठेवतो, जेणेकरून आम्हाला कन्व्हिनियन्स पडेल सगळं घेऊन येण्यासाठी. आणि ज्या ज्या गोष्टी आम्ही, अ, घरी घेऊन जातो त्या मग आम्हाला आणायला लागतात. जसं की आता मोमोज तर मी रोज फ्रेशच आणतो, पण काही गोष्टी असतात जसं की, अ, टिश्यू पेपर, डिशेस वगैरे अशा गोष्टी आणि अजून काही मेयोनीज वगैरे ज्या ज्या खाण्याच्या गोष्टी आहेत, तेल वगैरे आम्ही त्या घरी घेऊन जातो. आता हळूहळू आम्ही सगळं आणणार आहे. हा स्टॉल आता आम्ही असा हाच बघू शकता आतमधून असा दिसतो. आता हे सगळं आम्ही सामान इथं या डेस्कवर लावून ठेवणार आहे. मामा येईल माझा, मामा जरा ते इलेक्ट्रिकचं सगळं बघतो, त्याच्यामुळे मी थांबलोय. पण आज मी तुम्हाला दाखवतो, आज मी तुम्हाला दाखवतो की पूर्ण स्टॉल कसा सेटअप केला जातो. आता मी घरी जाणार आहे थोडं सामान आणायला, त्याच्यामुळे तुम्ही व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, लाईक करा चॅनलला आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. त्याचबरोबर कमेंटमध्ये माझ्यासाठी काहीतरी चांगलं लिहा आणि ही व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा. आता मित्रांनो, हे उरलेलं सामान आहे ते आम्ही आता घेऊन जाणार आहे स्टॉलवर हळूहळू. मामा आता जरा इलेक्ट्रिकचं काम करतोय, बघू शकता. मित्रांनो, आता मी जरा सामान अनबॉक्स करतो. हा, हा आमचा स्टीमर, हा आमचा फ्रायर, हे तेल आहे आणि हे सॉसच्या बॉटल्स. तर आता आम्ही स्लोली स्लोली जे इकडचं जे सामान आहे ते आमच्या मेन काउंटरवर लावून घेणार आहोत. मित्रांनो, आता आम्ही सगळी भांडी साफ करून घेतोय, जेणेकरून त्याच्यामध्ये सगळं सामान लावता येईल. हे सगळं सेटअप लावायचं काम आता चालू आहे. आता सगळं स्टीमरमध्ये आम्ही पाणी वगैरे बघतोय. इ-, या पॉइंटपर्यंत पाणी आलं पाहिजे. त्याच्यानंतर आता आम्ही फ्रायर पण सेट करणार आहे, जेणेकरून मोमोज फ्राय करता येईल. आणि स्टीमर पण आता लावणार आहे. पंधरा ते वीस मिनिटात आम्ही आमचा स्टॉल चालू करणार आहोत. आता स्टीमरला तेल लावायचं काम चालू आहे, जेणेकरून मोमोज त्याच्यामध्ये चिपकणार नाहीत. आणि हा आमचा फ्रायर, ह्याच्यामध्ये आता तेल टाकणार आहे आणि थोड्या वेळासाठी गरम करायला ठेवणार आहे. मित्रांनो, पंधरा ते वीस मिनिटात आमचा स्टॉल चालू करणार आहे, त्याच्यामुळे सगळी जरा घाई गडबड चालू आहे. अजून बॉटल्स फिलअप करायचे आहेत चटणीच्या वगैरे आणि सगळ्या मेयोनीजच्या वगैरे अशा.
आता सगळं मोमोजचं सेटअप चालू आहे. बघू शकता आमच्या मोमोजची क्वालिटी आणि शेप एकदम. हे आता पनीर मोमोज लावतायत, हे बघा पनीर लिहिलं इथे. आणि हा आमचा फ्रायर इकडे स्लोली स्लोली गरम होते. सगळे चटणी वगैरे इथं भरून ठेवलंय. मित्रांनो, या स्टॉलचं रेंट दिवसाला तेराशे रुपये आणि तेराशे रुपये रेंट प्लस मला दोन अडीच अडीच ते तीन हजाराचा माल रोज आणावा लागतो, त्याच्यामुळे खूप खर्च आहे स्टॉलला. आणि सध्या आमचा सीन असा आहे ना की एवढा सेल्स होत नाही आहे. गुरुवार होता काल, त्याच्यामुळे तर अजूनच सेल्स कमी होता. आज फ्रायडे तरी आहे, फ्रायडे सॅटर्डे संडे आम्ही होप्स करतोय की चांगला सेल व्हावा. आणि जे उरलेले मोमोज असतात ते आम्ही कॅरी फॉरवर्ड नाही करत, डायरेक्ट फेकून देतो. त्याच्यामुळे थोडा मालाचा पण नुकसान होतंय, पण हेल्थसोबत आम्ही कॉम्प्रोमाइज नाही करणार. आणि मित्रांनो, शेवटचे आता आज फ्रायडे आहे, सॅटर्डे संडे तुम्ही व्हिजिट करू शकता ट्वेंटी एट डिसेंबर आणि ट्वेंटी नाईन डिसेंबरला. त्याच्यानंतर मित्रांनो, एस्टिमेटली आमचा दिवसाचा खर्च सोडून सुद्धा आम्हाला खूप खर्च आहे, जसं की मेयोनीज, प्लेट्स आणि टिश्यू, परत इतर बाकीच्या गोष्टी असतात. परत मशीनचा माझा खर्च आहे तो सुद्धा अजून निघालेला नाही आहे. पण होप्स करतो की सगळं लवकरात लवकर नीट होईल. आणि सध्याच्या परिस्थितीला माझा दिवसाचा खर्च रेंटचा तेराशे रुपये आणि मोमोजचा जर आपण विचार केला तर तो अराउंड अडीच ते तीन हजार रुपये मोमोजसाठी लागतात. आणि सेल्स सध्या डाऊन आहे, पण होप्स करतो की फ्युचरमध्ये सगळं नीट होईल. आणि पुढे बघाच व्हिडिओ. इथपर्यंत व्हिडिओ बघितले असेल तर चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.
निकल ना थोडा.
मित्रांनो, हा बघू शकता आमच्या मोमोजचा शेप किती चांगला आहे आणि चांगल्या प पद्धतीने बनवलेत आमचे मोमोज. त्यानंतर आमच्या चटणीची क्वालिटीसुद्धा चांगली आहे, एकदम अशी घट्ट बरोबर. त्याचबरोबर आमच्याकडे मेयोनीज, तंदुरी तंदुरी आहे बघा, तंदुरी सॉस, त्याचबरोबर पेरी पेरी मेयोनीज, मेयोनीज आहे की सॉस आहे मला माहिती नाही, पण बघू शकता इथे. मित्रांनो, जमलं तर आमच्या स्टॉलला नक्की व्हिजिट करा. लॉर्ड ऑफ मोमो, काळा चौकी, शहीद भगतसिंग मैदान. शेव शेवटचे दोन दिवस बाकी आहेत, अठ्ठावीस आणि एकोणतीस, तर तुम्ही नक्की भेट द्या. मित्रांनो, स्लोली स्लोली कस्टमर येत आहेत, पण आत्ताशे सात वाजले त्याच्यामुळे जास्त कस्टमर नाही आहेत, पण थोड्याच वेळात येतील. जसं जर नवीन स्टार्टअप असेल आणि आपल्याकडे ऑलरेडी मशीन्स असतील तर काय वाटत नाही, पण जर मशीन्स नवीन वगैरे घ्यायचे असतील ना तर मग तो खूप खर्च पडतो. आता मी मगाशी तुम्हाला सांगितलं की अजून माझ्या मशीनचा मशीनचा सोडा, मला जो मी माल विकत घेतो आणि विकतोय त्याचाच मला प्रॉफिट होत नाही आहे. माझ्या मशीनचा प्रॉफिट तर खूप लांबची गोष्ट आहे. त्यामुळे नवीन जेव्हा बिझनेस आपण चालू करतो तेव्हा कॅल्क्युलेशन करणं खूप गरजेचं असतं. आता अजून फक्त दोन दिवस आहेत माझ्याकडे की सगळा पैसा रिकवर करण्यासाठी, बट सेल्स होत नाही. पण ठीक आहे, माझ्यासाठी हा नवीन एक्सपिरियन्स असणार आहे, त्याच्यामुळे मी खुश खूप खुश आहे की ॲटलिस्ट पैसे गेले पण काय बोलतात ते एक एक्सपिरियन्स आला मला आणि मी खूप खुश आहे त्याच्यासाठी. मित्रांनो, मी माझ्यासाठी थोडे फ्रायज बनवले, बघू शकता. आमच्याकडे फ्रायज पण मिळतात. मेन्यू म्हणजे आमचा जो साइन बोर्ड आहे त्याच्यावर आम्ही फक्त मोमोज टाकलेत, पण आमच्याकडे फ्रायज सुद्धा मिळतात. हे बघा मित्रांनो, रात्रीचे साडे दहा वाजलेत. मगाशी थोडीशी गर्दी होती पण गर्दी कमी झाली आहे, कस्टमर येत आहेत अजून. आणि आमचे थोडेफार मोमोज पण संपले होते, व्हेजचा पूर्ण स्टॉक संपलाय. आता चिकन आणि फक्त पनीर बाकी आहे, ते पण आता संपतील थोड्या वेळात. खरं तर बारा वाजेपर्यंत पब्लिक येते, आता साडे दहा आलेत आणि दीड तास आहे. आणि फक्त आमच्याकडे फक्त नाही बोलता येणार पण हा चांगल्या प्र चांगल्या फार प्रमाणात पनीर आणि चिकनचे मोमोज आहेत. व्हेजचा पूर्ण स्टॉक संपलाय आणि जरा चांगला वाटतं आज, पण जरा लय धगधग काय बोलतो धगधग बोलतोय, धावपळ झाली. कारण बघत होतो एक्स्ट्रा पीसेस भेटतात का मोमोजचे, पण नाही भेटले ते, जाऊ द्या. पण आजच्या सेल्सपासून मी खूप सॅटिस्फाईड आहे. मित्रांनो, थोड्याफार प्रमाणात चांगली गर्दी आहे. आजचा दिवस कदाचित चांगला, कारण आज पहिल्यांदा माझा रेंट आणि जो मोमोजचा खर्च आहे तो निघणार आहे. दोन दिवस मी लॉसमध्ये काम करत होतो, अजून माझा मशीनचा पण खर्च निघाला नाही. पण होप सो अजून ज्या पुढच्या दोन दिवसात सगळं नीट होईल. तुम्ही नक्की या आमच्या स्टॉलवर. आणि आज ना आमचे मोमोज संपले, त्याच्यामुळे आज आम्ही लास्ट थोडा म्हणजे जास्त वेळ बसू पण शकणार नाही. आणि मित्रांनो, मी जो तुम्हाला काल गेल्या व्हिडिओमध्ये बोललेलो पोटॅटो ट्विस्टर, मी इथं ट्राय करणार आहे. हा बघा, सत्तर सत्तर रुपये प्राइस आहे. मी आता ट्राय करून सांगतो तुम्हाला कसं लागतो. मित्रांनो, हा बघा पोटॅटो ट्विस्टर मी घेतलाय, ट्राय करतो आता कसं आहे.
हम्म, तिखट आहे नाही एवढी मजा नाही मजा मित्रांनो. सत्तर रुपये मला असं वाटतं ते वेस्ट घालवले, त्यापेक्षा मी माझ्या स्टॉलचे मोमोज खाल्ले असते तर परवडले असते. मित्रांनो, आजचा दिवस खूप हॅक्टिक होता आणि मजा आली, चांगला सेल्स झालाय, पण अजून आमचा प्रॉफिटचा जो टप्पा होता तो अजून आला नाही. प्रॉफिटचा सोडा, जो आमचा फंड लागला आहे, आमची इन्व्हेस्टमेंट लागली आहे ती सुद्धा आली नाही आहे. परंतु मी खूप पॉझिटिव्ह आहे, मला खूप चांगलं वाटतं, मला एक नवीन अनुभव भेटला आहे लाईफचा. आणि माझा स्टॉल क्लोज करतोय. आजचा दिवस चांग आजचा दिवस खूपच चांगला होता मित्रांनो. चॅनलला इथपर्यंत तुम्ही व्हिडिओ बघितली असेल तर चॅनलला लाईक करायला विसरू नका, शेअर पण करा आणि सबस्क्राईब करत नाही तुम्ही लोक, ह्याची मला हे मला समजतं, तर चॅनलला सबस्क्राईब पण करा आणि माझ्या येणाऱ्या व्हिडिओज बघा, झालेल्या व्हिडिओज बघा आणि खूप सपोर्ट करा मला, तुमच्या सपोर्टची खूप गरज आहे मला. धन्यवाद.